अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच लोकांच्या अशा समस्या आहेत, आर्थिक संकट, आर्थिक प्रगती व्हावी किंवा उद्योगधंदा चालावा, त्याच्यासाठी आज अतिशय प्रभावी सेवा सांगणार आहे. सेवा सांगणार आहे. तुम्हाला पण माहिती आहे, जो कष्ट करत असतो त्याला नशिबाची साथ असते. पण खरं सांगू का, नशीब पण पाहिजे असतं, हे तुम्ही मान्य करा. आणि ज्याच्यावर आता ही वेळ आलेली आहे त्यालाही माहिती आहे, पण ते नशीब कसं साथ देणार? अर्थात तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुमचं चांगलं होईल, यात काही शंका नाही. पण तरीसुद्धा आपल्याला काही सेवा करायची असते आणि ह्या सेवा करून नक्कीच आपलं नशीब बळवंत होणार, यात काही शंका नाही. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी आपली जी आवक आहे, आपण जो काही उद्योगधंदा सुरू केला आहे त्याची आवक वाढवावी. म्हणजेच काय, तुमच्याकडे येणारा जो ग्राहक आहे त्याचा ओघ वाढवावा. तुम्ही जे काही करत आहात, आता कोणाचं मेडिकल आहे, कोणाचं बुटीक आहे, कोणाच्या मिस्टरांची, म्हणजे कोणाच्या नवऱ्याची किंवा कोणाच्या मिस्टरांची दुकान आहे, कुठली पण असो ती XYZ दुकान आहे, त्याच्यावर आवक घटली आहे. म्हणजेच काय, तुमच्याकडे येणाऱ्या तो ग्राहकांचा परिणाम आहे तो खूप जास्त प्रमाणात कमी झाला आहे. त्याच्यावरची ही सेवा आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव 1,00,000% येणार, याची शाश्वती मी तुम्हाला देते. सगळ्यात आधी सेवा करताना ह्या काय म्हणतो ना, देवावर, ह्या परमात्मावर, ह्या युनिव्हर्सवर आपला विश्वास पाहिजे का मी जे काही देवांसाठी करतो आहे त्याच्या डबल मला देव देणार, मी जी काही सेवा करतो आहे त्याच्यासाठी मला देव मदत करणार, मला फायदा होणार. आता मी तुम्हाला सांगितलं उद्योगधंदा, मग तो मेडिकल असो, किराणा दुकान असो, अगदी तुमची भाजीची दुकान असो किंवा तुमचं पार्लर असो, तुमची कुठलं कुठलं बुटीक असो, किंवा तुम्ही दोघं जण नवरा बायको मिळून एखादा तुम्ही गाडा घेतलेला आहे, तिथे तुम्ही चहा विकत आहात, अगदी तुम्ही वडापाव, कुठलं पण तुम्ही कष्ट करत आहात, त्याला कशाचीच लाज नसावी. कष्ट आपण करतो, प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, पण त्याला ती नशिबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणजेच काय, तुम्ही अगदी फॅक्टरी टाकली आहे, त्याच्यापासून अगदी तुमचा छोटासा गाडा आहे आणि तुम्ही तिकडे कुठले तरी उद्योगधंदे करत असाल, त्याच्यासाठी सुद्धा एकच सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. ही सेवा तुम्हाला दिवसा करायची आहे. आजची सेवा तुम्हाला आवक वाढण्यासाठी आहे. नंतर कधीतरी काहीतरी सेवा येईल, ती आपण नंतरच्या टॉपिकवर बोलूया. आजचा व्हिडिओ, आजची माहिती फक्त तुमचा जो काही उद्योगधंदा सुरू आहे, जो तुम्ही टाकलेला आहे, आवक घटलेली आहे, त्याची वाढ होण्यासाठी आहे. समजलं?
आता सेवा काय आहे ती तुम्हाला सांगते. अगदी तुम्ही दिवसभरात 12 ते 12:30 मध्ये सुद्धा ही तुम्ही सेवा करू शकता, हरकत नाही. कुठली सेवा आहे ते तुम्हाला सांगते. फक्त दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा आपण 12 ते 12:30 मध्ये करत नाही. नृसिंह सरस्वती महाराजांची, श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा आपण 12 ते 12:30 मध्ये करत नाही, पण बाकीच्या सेवा तुम्ही 12 ते 12:30 मध्ये करू शकता. आता कुठली सेवा आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला 11 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. 11 वेळा श्रीसुक्तम, संस्कृतमध्ये म्हणू का प्राकृतमध्ये म्हणू का, तुमची इच्छा, तुम्हाला जे म्हणणं शक्य होईल ते तुम्ही म्हणू शकता. बघा महिलांनो, आवक वाढणार आहे, सेवा तेवढी असणार आहे. इतके जप करू का आणि इतक्याच वेळा म्हणू का, नाही जमणार असं कुठलंही कारण देऊ नका. जो अडचणीत असतो ना तो 1,01,000% सगळी सेवा करतो, त्याला त्याचा अनुभव येतो. सेवा अगदी कोणी करू शकतो. तुमच्या मिस्टरांनी केली तरी चालेल किंवा तुम्ही स्वतः तुमच्या मिस्टरांच्या उद्योगधंद्यासाठी केली तरी चालेल. जिथे उद्योगधंदा आहे मग तो रेंटचा गाळा असो तिथे तुम्ही करा, तुमच्या घरात करा, सेवा तुम्ही कुठे पण करा, पण सेवा करायला महत्त्व आहे. अगदी तुमचा छोटासा गाडा असेल त्या गाड्यामध्ये सुद्धा, त्या दुकानामध्ये किंवा त्या स्टॉलवर पण तुम्ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. जसं तुम्हाला सांगितलं 11 वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. 10 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं, 11व्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आता प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र असेल असं नाही, श्रीयंत्र समोर ठेवून त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्ही सगळी सेवा करू शकता. अगदी तुमच्या <coughs> उद्योगधंद्याच्या ठिकाणी पण तुम्ही श्रीयंत्र ठेवून तिथे सेवा करू शकता. ज्यांच्याकडे असेल त्यांनी श्रीयंत्र समोर ठेवून कमळगट्ट्याची माळ त्याच्यावर ठेवून तुम्ही सेवा करू शकता. ज्यांच्याकडे नाहीये त्यांनी देवासमोर बसून, महाराजांसमोर बसूनही सेवा केली तरी हरकत नाही. परत एकदा सांगते, 11 वेळा श्रीसुक्तम, 10 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, 11व्या वेळी फलश्रुती म्हणायची. एक ते झालं. 11 वेळा व्यंकटेश स्तोत्रम, 11 वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम 11 वेळाच पठण करा. मी तुम्हाला सांगते संस्कृतमध्ये म्हणा, कारण ते इतकंसंच आहे. संस्कृतमध्ये म्हटल्यावर इतकंसं आहे तर ते तुम्हाला जेमतेम 11 मिनिटं लागेल. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा खूप सोपं आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगते की व्यंकटेश स्तोत्रम जे संस्कृतमध्ये आहे त्याची जी फलश्रुती आहे ती 10व्या ओवी म्हणजे दहाव्या ओवीपर्यंत आहे. 10व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. म्हणून जसं श्रीसुक्तमची फलश्रुती एकदाच म्हणायची तशी व्यंकटेश स्तोत्र फक्त 10 ओव्या म्हणायचं, नंतरची फलश्रुती आहे. म्हणजेच कसं करायचं आहे तुम्हाला की 10 वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि 11व्या वेळा फलश्रुतीचं आहे. म्हणजेच काय, सगळं व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता ज्यांना समजलं त्यांना समजलं, ज्यांना नाही समजलं अगदी तुम्ही सगळं सरसकट पठण केलं तरी चालेल, पण कसं होतं ना, आपण 11 वेळा करतोय तर फलश्रुती ही शेवटीच करायची, म्हणजे शेवटच्याच वेळेस करायची. तिसरं आहे एक माळ विष्णू गायत्री मंत्र. कमळगट्ट्याच्या माळीवर तुम्ही मंत्र जाप केला तर कसं असतं, प्रत्येक वेळा कमळगट्ट्याची माळ 108 माळ्यांची असते असं नाही, कोणी 40 घेतं कोणी 27 घेतं. म्हणून तुळशीची माळ असेल तुमच्या घरात तर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर त्याने एक माळ म्हणजे 108 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 108 वेळा म्हणजे एक माळ विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. ते झालं. शक्य असेल तर एक माळ तुम्हाला कुबेर मंत्राची करायची आहे. कुबेर मंत्राची एक माळ केली तरी चालेल, किंवा 24 वेळा तुम्ही तो कुबेर मंत्र म्हटला तरी चालेल, जो नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. हा 24 वेळा म्हटला तरी चालेल किंवा एक माळ केली तरी हरकत नाही. पण बाकीच्या सगळ्या जे मंत्र सांगितलं आहे ते तुम्हाला एक एक माळ करायचा आहे. अर्थात सगळी सेवा करताना महाराजांची गुरूंची सेवा चुकवायची नाही. म्हणजेच काय, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे, बस एवढी सेवा करायची आहे. आता तुमच्या प्रश्नांचा भडीमार सुरू असेल, इतकी सेवा होईल का, इतका टाइम आहे का? तुम्हाला माहिती आहे जेव्हा आपल्यावर वेळ येते, वाईट वेळ येते, वाईट संकट येतं, जेव्हा आपली जर हलाखीचे दिवस चालू आहे, गाडीचा हप्ता आहे, घराचा हप्ता आहे, बिझनेससाठी कर्ज काढला आहे त्याचा हप्ता आहे, हप्ता तर भरायचा आहे, आवकच काही येत नाही, म्हणून तो आवक वाढवण्यासाठी ही सेवा आहे. ही सेवा तुम्हाला पूर्ण करावी लागेल, सगळी सांगितली आहे तेवढी करावी लागेल. किती दिवस करायची? 40 दिवसाची ही सेवा आहे. 40च दिवस सेवा करायची. अर्थात मध्ये मासिक धर्म आला तर ते 4 दिवस थांबून द्यायचे. आता समजा बऱ्याच वेळा लोकांना समजत नाही, आता समजा माझे 10 दिवस सेवा झाली, 11व्या दिवशी मला मासिक धर्म आला, मासिक धर्माचे ते 4 दिवस बाजूला सोडून जी माझी 11वी सेवा आहे ती मी 5व्या दिवशी सुरू करेल. म्हणजेच काय, ते 4 दिवस सोडून नंतर सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे, सरसकट ती सेवा करत जायची आहे. अशी 40 दिवसाची सेवा आहे. अर्थात मध्ये सुतक विटाळ आलं तर तुम्हाला ती सेवा नव्याने सुरू करावी लागेल. अर्थात सेवा सुरू करण्याच्या आधी महाराजांजवळ जा, नारळ खडीसाखर ठेवा, त्यांना म्हणून प्रार्थना करा, महाराज माझी अशी अशी अडचण आहे ती तुम्ही तारुण्या, तुमचं काम होणार. या 40 दिवसात जो कोणी ही मनोभावे सेवा करेल त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रोजची आवक जर तुमची 1000 रुपये असेल तर ती दुपटीने वाढेल, याची तुम्हाला मी शाश्वती देते. तुमचं काम चोख आहे, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, त्याच्याबरोबर तुम्हाला देव साथ देणार. पण जर तुम्ही लबाडी करत असाल, कुणाला तरी फसवणूक, कुठला तरी उद्योगधंदा चालू करणार असाल, मग तुम्ही कितीही पारायण करा, कितीही सेवा करा, मी सांगितलेलं तुम्ही कितीही करा तरी तुम्हाला सक्सेस येणार नाही. शेवटी हे कर्म आहे, कर्मानुसार प्रत्येकाला फळ मिळत असतं. हा व्हिडिओ तुम्हाला नसेल शेअर करायचा हरकत नाही, पण जर तुमची जवळची बहीण, मावशी, काकू, आत्या, मामा असेल, त्यांच्यावर जर ही अडचण असेल तर त्यांना आवर्जून ही सेवा करायला लावा. जिथे तुमचा उद्योगधंदा आहे, ताई आमचं भाड्याचं आहे, हरकत नाही, तुम्ही सेवा करा, कारण तुम्ही स्वतःसाठी सेवा करता, कुठले उतारे वगैरे नाही करत आहे आपण, आपण स्वतःसाठी सेवा करत आहोत, आपल्या उद्योगधंद्यासाठी सेवा करत आहोत. म्हणून ही सेवा मैत्रिणींनो, स्वामी भक्त खूप महत्त्वाची आहे आणि तेवढीच प्रभावी आहे. 40 दिवस तुम्ही सेवा करून बघा, तुमची आवक वाढेलच. याच्यात अतिशय महत्त्वाची भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आहे, जी खूप प्रभावी आहे. ही सेवा करून खरंच अनुभव आलेले आहे, तुम्ही घेऊन बघा, बाकी मी काहीच बोलत नाही. जो कोणी सेवा, आणि 40 दिवसाची सेवा आहे, 40 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. अगदी सेवा कोणीही करू शकतो, हरकत नाही. देवासमोर बसूनच ह्या सगळ्या सेवा करायच्या. श्रवण करू का अशा कमेंट कोणीही करू नका. ऐकायची नाही, ती वाचायची. वाचल्याने दोष कमी होतो, ते जे वातावरण आहे ते शुद्ध होतं, जी काही नकारात्मकता आहे ती कमी कमी होते. आणि अर्थात भगवान विष्णूंची सेवा केल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होतेच होतेच, आवक वाढणारच. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.